-70 डिग्री सेल्सिअसची जीवघेणी थंडी, जिथे 10 ते 15 मिनिटांच्या वर जरी थांबलं तरी रक्त गोठून मृत्यू होऊ शकतो. अशा थंडीत आपले इंडियन आर्मीचे सैनिक रात्रंदिवस देशाच्या संरक्षणासाठी तैनात असतात. ऐकून अंदाज आला असेलच की आजचा विषय नक्की कशाबद्दल येते. करेक्ट ओळखलं. भारत पाकिस्तान यांच्यातला वादग्रस्त भाग जिथे लाईन ऑफ कंट्रोल संपते ते म्हणजे हिमालय पर्वतरांगाच्या ईस्ट काराकोरम रेंजमध्ये असलेलं Siachen, जगातलं सगळ्यात उंच युद्धक्षेत्र, जिथे चारही बाजूला बर्फ, ना कोणी तिथे राहत ना कोणता खजिना, पण इंडियन आर्मी तिथे 24 तास तैनात असते. खरं तर या बर्फाळ ग्लेशियरमध्ये अनेक रहस्य दडलेली आहेत. आज आपण ती रहस्य आणि सियाचीनच्या सैनिकांचं जीवन कसं असतं जाणून घेऊयात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आता Siachen या शब्दाचा अर्थ होतो गुलाबांचं ठिकाण, पण दूरदूरपर्यंत तिथे एकही गुलाब नाही, फक्त हाड गोठवणारी थंडी. हे 76 किलोमीटर लांब असलेलं दुसरं सर्वात मोठं ग्लेशियर आहे, ज्याची उंची 18,875 फूट आहे. साधारण इथलं तापमान -5 ते -10 डिग्री असतं, पण थंडीत ते 50 ते 70 डिग्रीपर्यंत पोहोचतं. त्यामुळे इथे शत्रूंपेक्षा हवामान हाच सर्वात मोठा शत्रू आहे. इथे 1984 पासून 950 पेक्षा जास्त सैनिकांचा मृत्यू थंडीमुळे झाला. इतकं कठीण आणि धोकादायक असतं सियाचीनच्या सैनिकांचं आयुष्य. फक्त 15 सेकंद धातूला हात लावला तरी त्वचा चिकटते. थंडीत श्वास घेताना फुफ्फुसं गारठ्याने जळतात. इन शॉर्ट 15 मिनिटाच्या वर जिवंत राहणं मुश्किल असतं. इथे सैनिक टेंट्स, बर्फाच्या भिंती आणि खड्ड्यांमध्ये खोदलेल्या बंकरमध्ये राहतात. ऑक्सिजन मास्क लावून श्वास घेतात, कारण हवेत ऑक्सिजन फक्त 40% असतं. सैनिकांची पोस्टिंग इथे फक्त 2 ते 3 महिनेच असते, मग दुसरे सैनिक येतात. आता इथली परिस्थिती इतकी जीवघेणी असते तरी सैनिकांना सियाचीनमध्ये का पाठवतात? तर सियाचीनच्या एका बाजूला पाकिस्तान आणि दुसऱ्या बाजूला अक्साई चीन आहे, म्हणून हा भाग भारतासाठी महत्वाचा आहे. खरं तर सियाचीनपर्यंत पोहोचणं पाकिस्तान आणि चीनसाठी कठीणच आहे, पण भारतासाठी जास्त कठीण, कारण भारताकडून खडी चढाई आहे, पाकिस्तानकडून थोडा उतार आहे. पण भारत हा भाग गमावू शकत नाही, कारण इथून भारत पाकिस्तान आणि चीन दोघांच्या हालचालीवर नजर ठेवून असतो. जर कोणी भारताविरुद्ध काही करायचा प्रयत्न केला तर भारत तयार असतो. म्हणून पूर्णपणे ओसाड असून सुद्धा भारत हा भाग गमावू शकत नाही. 1984 पर्यंत सियाचीनमध्ये कोणीच नव्हतं, कुणाला याबद्दल माहिती सुद्धा नव्हती. पण शिमला करार 1972 मध्ये सियाचीनमध्ये भारत पाकिस्तान बॉर्डर कुठे असेल याचा उल्लेख नव्हता. पाकिस्तानने Siachen किती महत्वाचं आहे हे ओळखलं आणि मग चीनच्या म्हणण्यानुसार पाकिस्तानने सियाचीनवर नजर ठेवायला सुरुवात केली. पाकिस्तानने ऑपरेशन अबाबिल सुरू केलं आणि युरोपातून खास बर्फात वापरले जाणारे कपडे, शस्त्रसाठाची मोठी ऑर्डर दिली. ही खबर जेव्हा भारताला कळली तेव्हा पाकिस्तानने सियाचीनवर कब्जा करायच्या आधी 1984च्या ऑपरेशन मेघदूतने भारताने हा भाग यशस्वीपणे ताब्यात घेतला आणि 1987च्या Operation Rajiv ने बिला फंडला पोस्ट ताब्यात घेतलं.
तेव्हापासून आजपर्यंत सियाचीनवर भारतीय सेनेची पकड कायम आहे. 2003ला युद्धविराम जाहीर झालं आणि दोन्ही देशांनी NJ 9842 पासून साल्टोरोपर्यंत सीज फायर लाईन जाहीर केली. या लाईन नंतर Saltoro Ridge ची पश्चिम बाजू पाकिस्तान कंट्रोल करतो आणि पूर्व बाजू भारत कंट्रोल करतो. सहसा पाकिस्तान सैनिक सियाचीनमध्ये पोस्टिंगला नसतात, पण इंडियन आर्मी नेहमीच तैनात असते. आजही तिथे दुश्मनांपेक्षा तिथल्या वातावरणाची जास्त भीती आहे. हिमालयातील ग्लेशियर्स 65% वेगाने वितळते. ग्लेशियर वितळून तलाव तयार होतात, जे फुटून पूर येतात. केरोसिन कॅन्स, वेस्ट, केमिकल गोठलेल्या भागात साठतात, ज्यामुळे प्रदूषण वाढतंय. पण ही गोष्ट जरी असली तरी सियाचीनमध्ये भारतीय सैनिक इतक्या कठीण परिस्थितीत सुद्धा 24 तास दुश्मनांच्या हालचालीवर नजर ठेवून असतात. पण 90% सैनिकांचे जीव युद्ध हल्ल्यात आणि गोळीबारात कमी, पण तिथला जीव घेणं थंडीमुळे जास्त गेलेत. बरं, अनेकांनी सियाचीनची बर्फाळ युद्धभूमी गाजवली सुद्धा आहे. ते म्हणजे परमवीर चक्र विजेते Bana Singh, Colonel Narendra Kumar, Lieutenant General Sanjay Kulkarni, Lance Naik Hanumanthappa अशा अनेक वीरांनी इथे दिलेल्या सेवेमुळे आज भारतभूमी आणि सियाचीनची ही युद्धभूमी सुद्धा शाबूत आहे. तुम्हाला सियाचीनच्या सैनिकांच्या जीवनाबद्दलची ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.